नटनागराद्वयकरा विघ्नादिदोषाहरा संबंधे जड जीव तारुणीवरा भूता कृता ही धरा दातारा करुणा करा वरमती द्यावी विभो श्रीधरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण या ठिकाणी सत्संगाच्या निमित्तानं एकत्रित झालेलो आहोत. आज गावाचं नाव काय?
भरवीर.
भरवीर. भरवीर या ठिकाणी श्रीमान सद्भक्त
रमेश
रमेश भाऊ धनकर यांच्याकडे आपण सत्संगाच्या निमित्तानं उपस्थित झालेलो आहोत. आज आपल्याला जो विषय सुरू करायचा आहे परत नव्याने असं म्हणावं लागेल. तर पूर्वी प्रकरणापासून अध्यक्षांनी सांगितलं की बाबा पूर्वी प्रकरण.